नमस्कार मित्रांनो, आपल्या हरिग्राम चॅनलवरती तुमचं मंडळी सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी आज आपण आलेले आहे हरिग्राम गावामध्ये. आज शर्ती देखील आहे त्या गावामध्ये, तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करूया आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर नक्कीच बघा, मागच्या व्लॉगला पण खूप सारा प्रेम दिलेला आहे, कारण की तुमचा सपोर्ट आहे त्याच्यामुळं मला सुद्धा एक बरं वाटतं व्हिडिओ काढायला. नक्कीच तुम्हाला मित्रांनो शर्ती देखील चांगल्या चांगल्या बघायला भेटतील आणि मुलाखती देखील चांगल्या चांगल्या बघायला भेटतील. तर चला मित्रांनो, आता जस्ट पोचल्या, आता बघू अड्ड्यामध्ये कोणते कोणते नंदी आल्यात ते देखील तुम्हाला बघायला भेटतील. चला कंटिन्यू राहायचं बघत. गावचे मित्रपरिवार सुद्धा भेटलेत बघा. आणि आता पुढे जाणार आहे मित्रांनो, आता पुढे पण बघूया कोण कोण भेटतं आपल्याला. आता यूट्यूब फॅमिलीमधले पण नंदी आले असतील बरेचसे, तर नक्कीच तुम्हाला बघायला भेटतील. कोण नंदी पाहू शकतात. तर आता आपण पोहोचलेलो आहे आणि आता जस्ट आपण नंदीला कव्हर करत आहे, पाहू शकतात. इकडे दादा लोक बसलेत, आता दादांकडे जाऊ आपण. दादा नमस्कार, आज कुठले कुठले नंदी घेऊन आलेत तुम्ही?
हे आमचे पालेवाल्यांचे यांचे
हा कालुंद्राचा शिवा, त्या साईडचा पालीचा पिस्टन.
मित्रांनो बघा, कालुंद्राचा शिवा आलाय, पाहू शकतात तुम्ही, आणि पालीकरांचा पिस्टन सुद्धा आलाय. तर तुम्ही हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये आल्यात, तर आपल्या भागामध्ये एक अड्डा होतोय, तर तुम्हाला कसा वाटतंय? कारण की बरेच दिवसानंतर एक शर्यत खेळायला पण भेटतंय या अड्ड्यामध्ये.
मग लोकांना म- थोडे मजा करायला मिळतं.
आज काय का कसं काय नियोजन ठरलं, काय शर्यत वगैरे बघायला भेटेल का, कसं असेल?
जमन शर्यती आहेत म्हणून आम्ही घेऊन आलो बैला.
आपला पिस्टन बघतो कोणत्या पाट खांदी पलात आणि काय सांगाल?
पिस्टन उजवीतला आतून पलता आणि हा बाहेरून पलता शिवा शिव.
ओके ओके, आज नियोजन एकदम टाईट आहे म्हणजे
हो, बघू आता शर्यत जमल्यानंतर.
म्हणजे शर्यत जमली नाही का? शर्यत जमायचं आहे का
शर्यत जमली ना अजून.
आज? तुमच्यासोबत बघतो परिवार, मित्र परिवार आलाय.
हे दत्तात्रय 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 शेळके पालीचे, हे जगन शेळके, हे तो प्रणव प्रणव शेळके.
तुम्हाला शर्तीसाठी खूप सारे शुभेच्छा असतील आपल्या चॅनल करून,
Thank you.
आणि तुमचा वेळात वेळ काढून आम्हाला माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद. बघा हरिग्रामच्या अड्ड्यावरती पाहू शकतात तुम्ही, दादा भेटलेले आहेत. दादा नमस्कार, प्रथमतः आम्हाला ओळख सांगा तुमची.
नमस्कार, मी संजय म्हात्रे, पलीकोपर.
दादा आपल्या सोबत एक नंदी आहे, नंदीचं नाव काय आहे?
महाकाल.
महाकाल. ओके, आज काय शर्यत आहे का?
हो, शरद जमले.
याच्यासोबत दुसरा कोणता पायरा आहे?
घरचा साज आहे.
घरचा साजपला नाही.
गजा.
मित्रांनो बघा कोलीकोपरचा नंदी आले दोन. इकडे समोर तुम्ही बघू शकतात महाकालला आणि याचं नाव काय दादा?
गजा गजा.
गजाला पाहू शकतात आणि त्यांच्यासोबत आलेले मित्र परिवार पाहू शकतात. खूप सारे शुभेच्छा आहेत चॅनल करून आपल्या. मित्रांनो बघा आणखीन एक दोन नंदी आहेत पाहू शकतात. समोर एक व्हाईट गोल्ड पाहू शकतात आणि हा एक नंदी आहे. तर बघूया आता दादाला विचारूया. दादा नमस्कार, कुठून आले दादा? सुकापूरवरून. आपल्या नंदीचं नाव काय आहे? हर्षा. मित्रांनो बघा सुकापूरवरून आलेले दादा आहेत आणि नंदीचं नाव आहे हर्षा आणि इकडे पण नंदी आहे. आता बघूया. दादा नमस्कार.
वरच्या सोन्या.
वरच्या ओल्याचा सोन्या आलाय बघा मित्रांनो, पाहू शकतात. दादा आज काय शर्यत वगैरे आहे का?
हा शर्यत जमली.
मित्रांनो बघा शर्यत वगैरे जमलेली आहे, नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल. पाहू शकतात दोन्ही नंदी रेडी आहेत. तिकडे भाऊ आले आहेत बघा, तुम्हाला दिसत असतील समोर. बघा पाहू शकतात तुम्ही नंदी पाहू शकतात खूप सारे आलेले. हे बघा ब्लॅक टायगर सुद्धा आलाय बघा. आता इथे कोण नाही, नाहीतर आपण इन्फॉर्मेशन नक्कीच घेतले असे. हे बघा बघा कसं बघतोय, <laughs> कसला अग्रेसिव्ह आहे पाहू शकतात तुम्ही. बघा आपले महेश भाऊ सुद्धा भेटल्यात. महेश भाऊ नमस्कार, कधी आले तुम्ही?
दोन वाजता.
दोन वाजता. तर आज कसं काय आहे मॉल शर्तींचा?
बघू आता बैल आले आहेत आपले आहेत.
आपले कुठली कुठली नंदी घेऊन आलात तुम्ही?
आपले घरचे तिन्ही आहेत.
तिन्ही नंदी कुठे जावल्यात? हे समोरचे का? राणाला पाहू शकतात, मागच्या अड्ड्यामध्ये गुलाल देखील घेतला होता आणि आज देखील आलेला आहे घरच्या मैदानावरती राणा. आणि इकडे मित्रांनो भुंगा डॉन आहे पाहू शकतात, भुंगा डॉन सुद्धा आलाय बघा, भुंगाला पाहू शकतात. इकडे आहे सरपंच मित्रांनो बघा तीन मित्रांनो नंदी आल्यात, सरपंच, भुंगा, राणा.
अरे शरद पण जमले हो.
आणि बघा इकडे आपल्याला एक गुड गुड न्यूज दिलेले आहे मामानी. मामा काय आपल्या सरपंच आणि राणाची काय जमले का?
हो जमलेले.
जमले बघा मित्रांनो शर्यत. हे बघा आपल्या गावातील सर्व काका लोक आलेत बघा. मंगेश जाधव असतील, आपले महेश भाऊ आहेत, रतन दादा असतील, डबल ते काका आहेत. हे बघा हा नंदी पाहू शकतात, तुकाराम जाधव साहेबांचा नंदी. आणि इकडे पण नंदी आहेत भरपूर सारे. आणि आपले गाव आपल्या बाजूच्या गावातील वरिष्ठ मंडळी सुद्धा आलेत बघा. तुम्ही कधी आले काका? आता आले. बाबा तुम्ही कोणता कोणता नंदी घेऊन आलेत?
हे भांडा आणि
बांडा आणि लाल्या. मित्रांनो बघा हे नंदी आहेत त्यांचे, बांडा आणि लाल्या पाहू शकतात. आणि हे आहेत बैल मालक आणि याच्या त्यांच्यासोबत आलेले काका, आपल्या गावातील पण काका आहेत बघा. आणखी नंदी आहेत बघा. मित्रांनो आपल्या चॅनलवरती एकशे एक तुम्हाला नंदी बघायला भेटतील, कोण असो या नसो. हे बघा आपल्या गावातील इकडं काका लोक जाऊन बसलेत बघा मस्त की निवांतपणे. नंदी पाहू शकतात तुम्ही. तिकडे दादा लोक पण बसल्यात. दादा नमस्कार, कुठून आले दादा? शिरडोनवरून. कुठला कुठला नंदी घेऊन आल्यात आज? कोणता कोणता नंदी घेऊन आला? मित्रांनो बघा अख्खी दावण, मित्रांनो बघा अख्खी दावण पाहू शकतात तुम्ही, याचा समोरच पाहू शकतात. हा नंदीचं नाव दादा काय आहे? सोन्याला पाहू शकतात बघा. मित्रांनो बघा जंग शर्यतीसाठी सज्ज आहे एकदम. सोन्याला पाहू शकतात, आवाज देखील देत आहे बघा शर्यतीसाठी. आणि दादा याचं नाव काय आहे? मित्रांनो बघा याचं नाव आहे राजा. दादा याचं नाव काय? मित्रांनो याचं नाव आहे पाखऱ्या. तो पण आपलाच आहे का? मित्रांनो बघा तुम्हाला दाखवतो बघा, समोर पाहू शकता ससा, त्या नंदीचं नाव आहे ससा. मित्रांनो नवीन खरेदी आहे दादांची, आत्ताच माहिती भेटलेली आहे आपल्याला. पाहू शकतात एक दोन तीन चार, टोटल चार नंदी घेऊन आलेत. तर दादा चार नंदी घेऊन आल्यात. बघतो आपण एक नंदी पालाला माणसाला विचार करायला लागते, पण तुम्ही एक पूर्ण दावणच उतरवले. काय सांगाल आजचा नियोजनबद्दल? ओके, म्हणजे नियोजन झालेलं आहे का? मित्रांनो बघा चा जोड जमाचे बाकी आहे. मित्रांनो बघा चारही नंदी आलेले आहेत. आता बघूया कोणा कोणाची शर्यत होते, तुम्हाला देखील बघायला भेटेल. हे आले ना, हे दादा लोक आले शिरडोनवरून, पनवेल शिरडोनवरून. दादा नमस्कार.
हा नमस्कार.
आपला समोर एक उंच बांधाचा एक नंदी बघतोय, त्याचं नाव काय आहे बरं?
हा पाकऱ्या
पाखऱ्या. कुठून आले दादा तुम्ही?
सांबरले.
चांबरलेवरून.
हा
दादा हा पा पाखऱ्या बघतो, कुठल्या गांधी पालात आणि काय सांगाल?
चारी गांधी बोलतो, चारी गांधी पीठ.
चा चारी गांधी. आज कोण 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 आलंय तुमच्यासोबत?
आमच्यासोबत आता पालीचा वजीर, आमची एवन गाडी पळते प्रत्येक अड्ड्यात.
ओके आजचं कसं काय नियोजन आहे काय?
आजचं नियोजन लावलं, आता बघू पालेवाले काय होतंय.
ओके.
गाडी अजून जमले नाही, जमवतो.
मित्रांनो बघा अं, पाहू शकता हा एक नंदा पाखरे आहे आणि इकडे पालीकरांचा वजीर आहे आणि इकडे दादा लोक पण आलेत बघा, मस्त आहे की थांबल्यात.
हे सगळे मालक आहेत बैलांचे सगळे.
आता निवांतपणे आहेत जरा, शर्यत झाल्यानंतर आपण येऊच दादा दादा सोबत भेट घ्यायला. बघा पाहू शकता गावठी. मित्रांनो गावठी तुम्हाला बैल दिसत असेल पण गावठी असला म्हणून का आलाय पलाच्या जोरावर नक्कीच. बघा मैदानी गाजवले आहेत बघा, पाहू शकतात. अं, काय नाव याचा? नाव काय? याचं नाव आहे राजा. आणि याचं नाव काय? याचं नाव भुरे आहे. आणि तो त्या मित्रांनो बघा निल्या, निल्या, भुऱ्या आणि राजा, तीन नंदी पाहू शकतात. अं, मित्रांनो बघू शकतात हरिग्रामच्या मैदानावरती आपल्याला दा- दादा लोक भेटल्यात. दादा नमस्कार. अं, कुठून आले? केवल्यावरून. आज कुठले कुठले नंदी घेऊन आल्यात तुम्ही? माहिती सांग ना थोडी बैलांची.
नील्या, सर्जा, राजा.
दादा आता आपण बघतोच अं, घरचा मैदान आहे, तर अं, आजचा नियोजन वगैरे कसं काय आहे? म्हणजे शर्यत वगैरे कशी काय जमली आहे का?
अजून जमले नाही.
नाही जमले का? मित्रांनो बघा हे आहेत आपले केवल गावची मंडळी सर्व. अं, तीन नंदी घेऊन आल्यात, तर त्यांना आपल्या चॅनलवरून खूप सारे शुभेच्छा आहेत. आणि इकडे आपले भास्कर दादा सुद्धा आलेत आपल्या गावातून. मामा नमस्कार, काय नाव आपलं? अं, कुठले कुठले नंदी आहेत आपल्याकडे? हे बघा तीन नंदी आहेत आणि आल्यात आपल्या शेजारच्या गावामधून. मित्रांनो बघा अं, केवाले गावचा शिव सुद्धा आलाय बघा. अं, हरिग्रामच्या पाठीवरती पाहू शकतायत, मैदानामध्ये शिवला पाहू शकतायत आणि पाहू शकतात कसा रुबाबामध्ये अं, शर्तीसाठी सज्ज आहे. आणि मित्रांनो हा नंदी आहे ना अशोक गायकर अं, साहेबांचा नंदी आहे शिव. आणि दुसरा एक नंदी आहे मित्रांनो, त्याचं नाव आहे उमा. अं, घरचा मैदान आहे आणि असं कधी झालंच नाही की आपल्या गावातील नंदी नाही आला. अं, पाहू शकतात मित्रांनो चाळीस सीझन गाजवलेला आहे या नंदीने. जागवारला पाहू शकतात झिरो झिरो आठ. अं, धनाजी म्हात्रे आणि सचू म्हात्रे दादांचा नंदी आणि फा लिंबू फार्महाऊस ग्रुप यांचा पब्लिक किंग जागवारला पाहू शकतात. आणखीन एक नंदी येते समोर पाहू शकता तुम्ही. इकडे दादा लोक सुद्धा आलेत. दादा नमस्कार. अं, दादा कुठे कुठून आले तुम्ही? करंजाडे. दादा आज मग अ, हरिग्रामच्या अड्ड्यावरती आलेत, तर कुठला कुठला नंदी घेऊन आलेत तुम्ही?
आम्ही हा बघा हा घेऊन आले करंजाड्याचा की आम्हाला पैरा तो आहे जॅगवार.
मित्रांनो बघा करंजवड्यावरून दादा आलेत आणि समोरच दिसत असेल ना तुम्हाला लक्की पाहू शकतात, लक्की आलेला आहे आणि जागवार आहे त्याच्यासोबत. तर आपल्या चॅनल करून खूप सारे शुभेच्छा असतील. मित्रांनो नंदी चाललाय बघा. मित्रांनो बघा आता एक शर्यत झाली, त्या शर्यतीमध्ये गुलाल देखील घे झालेला आहे बघा दोन्ही नंदींचं. इथे ना समोरला कोण भेटलाय बघा मित्रांनो, तुम्ही ओळखतच असेल, सा ओळख सांगायची गरज नाही, तरी पण एक सांगतो तुम्हाला. श्रीकांत दादाला पाहू शकतात आणि समोर पाहू शकतात आपले सुचित उचाटकर आणि त्यांच्यासोबत एक दादा आलाय बघा. लास्ट तो बघा <laughs> लास्ट धोला शेठ.
पोर बघायला आले.
आज कुठले कुठले नंदी घेऊन आले?
आपला मारतान आणि पचपन आणि नवीन वासरू घेतले, नवीन खरेदी केले वासरू तो घेऊन आलोय.
ओके, खूप सारे शुभेच्छा तुम्हाला. आपले शेठ भेटलेत बघा, विनायक दादा दादाला पाहू शकतात आणि त्यांच्यासोबत आलेले बाबांना पाहू शकतात, बाबा सुद्धा आलेत बघा. पिस्तूलला पाहू शकतात, पिस्तूल आला आहे दोंद्रे, दोंद्रे गावातील नंदी आहे. आणि मित्रांनो हा हा नंदीच्या मालकाचं नाव आहे विनायक दवणे साहेबांचा नंदी पाहू शकतात. हे दोन नंदी आलेले आहेत पाहू शकतात तुम्ही. आताच एक मुलगा घेतली आली आहे आपण दादांसोबत. हा बघा मस्त की निवांतपणे बसलेला आहे पाहू शकतात. गावठी बैल आहे मित्रांनो.
तो वासरू तुम्ही बोललेले.
मित्रांनो बघा इथे पाहू शकतात तुम्ही, समोरच एक नंदी आहे, मार्तंगला पाहू शकतात. दोंद्रे पनवेल वरून आलेला नंदी पाहू शकतात. मात्र एक नंदी पाहू शकतात तुम्ही, त्याचं नाव वगैरे आता माहिती नाही आपल्याला. बघा आता हरिग्रामच्या अड्ड्यावरती पाहू शकतात आपले मित्र परिवार आले आहेत पाहू शकतात. आता जाऊया नंदी कव्हर करू आणि तुम्हाला पण बघायला भेटेल कुठले कुठले नंदी आलेत. आपल्या सुरत भाई साहेब पण आलेत तिकडं, आता त्या साईडला जाऊ. तेव्हा पाठी वगैरे नंदी पाहू शकतात खूप सारे आलेले. ओमकार भाईला पाहू शकतात तुम्ही आलेला, ओमकार चौधरी. ओमकार भाईचा नाद नाही आपल्या भाईचा. ओमकार भाई चल आता कुठले कुठले नंदी घेऊन घेऊन आले सांग चल जरा आम्हाला पण, चल चल पुरं. मित्रांनो बघा चिंचपाड्याचा वजीर आलाय पाहू शकतात तुम्ही मैदानामध्ये.
तुम्ही कुठे आले मामा? तुम्ही कु चिंचपाड्यावरून.
चिंचपाडा.
कु कुठला कुठला नंदी आहे?
चिंचपाड्याचा नंदी आहे. आज दुसऱ्यांदाच मैदानात आणलाय.
वजीरला घेऊन आलात का तुम्ही?
वजरन होल्डर म्हणून बैल आहे.
मित्रांनो बघा, इथे दादा आहेत, पाहू शकतात, अं, चिंचपाड्यावरून आलेले आहेत आणि दा- दादांचं नाव आहे काशी परेश भोईर, चिंचपाडा.
काशी परीस चिंचपाडा.
आणि दादा, तुमच्या नंदीचं नाव काय आहे? दादा होल्डरला घेऊन आलेत, बरोबर आहे. वजीर आणि होल्डर आलाय. तर आज कसं काय नियोजन आहे, काय सांगाल?
ह्या दोन्ही नंदीचा नियोजन.
अं, हा समोर पाहू शकता होल्डर आणि त्याचं नाव काय आहे?
त्याचं नाव नाही माहिती.
पायरा आहे का? तर तुम्हाला खूप सारे शुभेच्छा आहेत.
Thank you. गब्बाळा.
होल्डरला पाहू शकता, चिचपाड्याचा होल्डर आलाय आणि याच्यासोबत हा नंदी पळणार आहे. याचं नाव नाही माहिती आपल्याला.